नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
मंत्रिपदाचं जो मान आहे, मंत्रिपदाचा मान बाजूला ठेवून मी माझ्याकडून 5 ते 6 वेळेस अप्रोच झालो आणि युती व्हावं म्हणून मी एकटाच प्रयत्नशील होतो शेवटपर्यंत. काल रात्री 12 वाजेपर्यंत प्रयत्नशील होतो. पण युतीला काय राहते की दोन्ही बाजूनी रिस्पॉन्स मिळायला आवश्यक असतो. रिस्पॉन्स मिळाला नाही, पण ठीक आहे, मैत्रीपूर्ण लढत म्हणून तर मैत्रीपूर्ण लढत म्हणून. पण शेवटी एक पक्ष चालवायचा असतो, स्थानिक आमदार आहे, निवडणूक लढण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. सर्व उमेदवारासह नगराध्यक्षाचाही उमेदवार आपण इथे लढवतो. तुम्ही 288 विधानसभा मतदारसंघ आहे, शासनाची परिस्थिती आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर 288 मतदारसंघात कुठे निधी मिळाला मला एवढं सांगावं. आमदार निधी मार्च महिन्यानंतर सुरू होणार आहे, तर याला थोडेफार कारणं ह्या मतदारसंघात नाही तर 288 मतदारसंघात आहे. आणि मंत्री झाल्यानंतर अपेक्षा वाढतात हे मान्य आहे आणि ते आपण दूर करणार आहोत. 4 वर्ष आणखी नाही, 4 वर्षाचं ब्लूप्रिंट रेडी आहे. 4 वर्षात खूप काही कार्य करून दाखवणार आहे. म्हणून माझं मत आहे की ह्याला एक कारण धरून जर युती तोडायचं असेल तर मग थोडंसं विचार करायची गरज आहे. मतदारांना एवढंच पडणार की वर्षोनवर्ष 73 वर्षापासून सन्माननीय वसंतराव naik साहेब, स्वर्गीय सुधाकर naik साहेब आणि आपल्या सर्वांचे नेते मनोहर naik साहेब यांच्या पाठीशी pusad ची जनता आजपर्यंत उभी आहे. आणि त्या जनतेला माहिती आहे की naik परिवार हा सभ्य परिवार आहे, यांनी कधीही कोणाचं शोषण केलेलं नाही आहे. त्यांच्या पाठीशी, गरीब जनतेच्या पाठीशी हा naik परिवार इथे उभा राहिलेला आहे हमेशा. आणि तीच आमची USP आहे. USP आमची एवढीच आहे की naik परिवार हा सर्वांना घेऊन चालणारा परिवार आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहे.